हल्ली सोशल मीडियाच्या जगात प्रत्येकजण मोबाईलवर दिसतो, प्रत्येकजण रील बनवताना दिसतो. कधी कोणी डान्स करतानाची रील शेअर करतात तर कधी कोणी गाणी म्हणतानाची रील शेअर करतात. काही लोक त्यांना येत असलेल्या विविध कला दाखवताना दिसतात. रीलच्या नादात अनेकजण जीवाची पर्वा न करता जीवघेणे स्टंट करताना दिसतात. सध्या असाच एक video viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एक मुलगा उंचावरून उडी मारताना दिसतो. पुढे जे काही होतं ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की चार मुलं घराच्या गच्चीवर उभे आहेत. त्यातला एक मुलगा उंचावरून खाली उडी मारताना रील बनवताना दिसतो. जेव्हा तो उंचावरून खाली उडी मारतो तेव्हा तो धाडकन खाली पडतो आणि त्याला मानेला गंभीर दुखापत होते. दुखापत एवढी गंभीर असते की त्याला जागेवरून उठता येत नाही. तेव्हा मुलं धावत येतात आणि त्याला हाताने उठवण्यास मदत करतात. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. एका इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, जीव गेला तरी चालेल पण रील नको जायला. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या. एका युजर्सनं लिहिलंय, मान मोडली त्या मुलाची. तर एका युजरनं लिहिलंय, फक्त हेच बाकी होते पाहायचे. आणखी एका युजरनं लिहिलंय, बापरे किती धोकादायक. यापूर्वी असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. रील्सच्या आहारी जाऊन प्रत्येक जण जीव धोक्यात टाकताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये चालत्या ट्रेनमध्ये तरुणी दरवाजाजवळ उभी राहून रील बनवताना दिसली होती. त्या व्हिडिओवर लोकांनी खूप टीका केली होती.